सो नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर आज आपण आलो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसांनी ब्लॉग बनवायला बाहेर पडलो आहे, म्हणजे जवळजवळ एक दोन आठवडे जास्त झाले असतील. आणि उद्या आहे म्हणजे पहिला श्रावणी सोमवार. तर अशा एका ऐतिहासिक जागेवरती जातो जिथून अगदी पांडव कालापासून ते अगदी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास अगदी म्हणजे त्या मातीशी, त्या जागेशी एकदम घट्ट जोडलेला आहे. तर आपण आता आलो आहे संगमेश्वरला. तुम्ही आता समजलंच असेल की थोडंफार गावामध्ये संगमेश्वरला आलो आहे मी. माझ्या बहिणीची गाडी घेऊन आलो आहे आता इकडे संगमेश्वरला जातो आहे कसबा गावामध्ये. तिकडे आहे एक दोन तीन ठिकाण आहेत, ते तुम्हाला सांगतो आता जाता जाता कुठे कुठे जाणार आहे, कसा कसा रूट असेल. पहिला तर जाणार आहे मी छत्रपती म्हणजे कसब्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे. तिथे रोज सकाळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून जे तिथले धारकरी लोक आहेत म्हणजे जिल्ह्यामधले, ते तिथं रोज संभाजी महाराजांची पूजा अर्चा करतात. तर पहिला आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या इथे जाणार आहे. नंतर तिथून सरळच लेफ्टला सरदेसाईंचा वाडा आहे. सरदेसाईंच्या वाड्यात नंतर जाऊ. आधी आम्ही कर्णेश्वर महादेवाच्या मंदिरात जाऊ. तिकडून पुढे एक संगमेश्वरचा जो ज्यामुळे संगमेश्वरला नाव पडलं अशा तीन नद्यांचा जो संगम आहे तिकडे जाऊ. तिथलं थोडंफार म्हणजे ऐतिहासिक मंदिर आहे ते तुम्हाला दाखवेन. आणि नंतर मग येता येताना सरदेसाईंच्या वाड्यामध्ये आणि नंतर एक मंदिर आहे, ते असे 4-5 ठिकाणं आहेत ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसतील. तर बाकी काही नाही आहे. पाऊस वगैरे आता थांबला आहे थोडाफार. सकाळी निघालो होतो तेव्हा आला होता थोडासा बारीक एकदम. आणि निघालो आता आम्ही. माझ्यासोबत भाऊजी आहेत माझे आणि मी, असे दोघंजणं निघालो आहे. मुंबईवरतून मी आलो आहे. ॲक्च्युली मी जाणार होतो कालच शनिवारी, बट ट्रेनमध्ये झोपलो नव्हतो. रात्री 12च्या ट्रेनने आलो होतो, तर झोप नव्हती झाली, तर शनिवार पूर्ण मी झोपून काढला. मला ॲक्च्युली आज निघायचं होतं मुंबईला रिटर्न, पण आता मी संध्याकाळी निघणार आहे. आज रिटर्न जातो मी. तर थोडंफार म्हणजे तब्येत पण थोडीफार डाऊन वाटते, बट आलो आहे तर आता काहीतरी केलं पाहिजे म्हणून निघालो आहे आता दोघंजणं आम्ही. सो रस्ता पण बघू शकता, म्हणजे खूप खराब थोडाफार आहे बऱ्यापैकी, पण खराब पण तसाच आहे.
बाकी मस्त वातावरण आहे. पाऊस पण थांबला आहे, मगाशी होता, मध्ये भेटला होता, व्हिडिओ बंद केले होते, पण आता परत चालू केले. तो गाईज, आता आपण थोडं जास्तच जवळ आलो आहे. रस्ता पण खूप खराब आहे, म्हणजे विचार करण्या पलीकडचा रस्ता खराब आहे. हे बघा, खड्डे चालू झाले आता. मागे पण येऊन गेले खड्डे थोडेफार, पण आता इथं खूपच थोडं जास्तच वाटतं आहे. आणि गव्हर्मेंटला माझं एकच सांगणं आहे, थोडा रस्त्यांकडे लक्ष द्या, कारण जर ट्रान्सपोर्ट ठीक असेल तर देशाचा विकास होतो. अदर कंट्रीमध्ये ट्रान्सपोर्ट ठीक आहे, रस्ते ठीक आहेत, त्यामुळे देशाचा विकास चांगला होतो आहे. आणि आमचा मुंबई गोवा हायवे जवळजवळ 4-5 वर्ष जास्त झालेत, अजून रस्ता प्रॉपर बनत नाही आहे. काय करतं आहे मला समजत नाही गव्हर्मेंट. सो असो, आता आपण थोडाच म्हणजे जास्तच जवळ, खूपच जवळ पोचलो. संगमेश्वर क्रॉस केला आताच. संगमेश्वरच्या पुढे म्हणजे बस डेपोच्या पुढे आलो. आणि आता आपण राईडचा थोडा आनंद घेऊया. थोडं खड्डे गेल्याच्या नंतर, कारण खड्डे खूपच आहेत रस्त्याला. सो आपण थोडंफार राईडचा आनंद घ्या आणि भेटू आपण तुम्हाला पुढे मंदिराच्या इकडे, स्मारकाच्या इकडे, तुम्हाला ऐतिहासिक जागेचं दर्शन घडवायला. जय शिवराय. सो गाईज, आता आपण पोहोचलो आहे संगमेश्वर कसबा गावात. तुम्ही बघू शकता आजूबाजूची घरे एकदम म्हणजे जुन्यातलं एकदम गावात असं एकदम खूपच जुन्या गावात आलो असं वाटतं. कारण जो घराचं बांधकाम तुम्ही खरंच बघू शकता, काय मस्त बांधकाम आहे, जुनं, एकदम जुनं. आता अशी कुठे घरं बघायला मिळत नाहीत, म्हणजे कुठेच नॉर्मली कुठेतरी क्वचित दिसलं तर कुठे. तर आता आम्ही कसब्यात आहे. थोडं 1-2 मिनटावरतीच महाराजांचं स्मारक आहे, संभाजीराजांचं. तर भेटूया आपण तिकडेच. सो.
तर नमस्कार भावांनो, आता आपण पोहोचलो आहे संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या इथे. बघू शकता स्मारकाच्या समोर कसं अंगण. तर आता आम्ही संगमेश्वरला कसब्यामध्ये. तर बघू शकता संभाजी महाराजांचं स्मारक. आम्ही तिकडे पण जाणार आहे सरदेसाईंच्या वाड्यामध्ये. सो गाईज, आता आपण आलो आहे कर्णेश्वर महादेवाच्या मंदिरात, जिथे पांडवकालीन मंदिर आहे. इथे पांडव अज्ञातवासात होते तेव्हा इकडे राहिलेले. माझ्या बाजून बघू शकता कर्णेश्वर महादेवाचं मंदिर आहे. आणि जो खालचा बेस आहे तो तो पूर्ण मगरीच्या याच्यावरती आहे. हे बघू शकता मगरीचं तोंड तुम्ही, हे मगरीचं तोंड आहे. आता सध्या वाटतं हे बंद आहे, इकडून पाणी येत असणार आतमध्ये महादेवाच्या ह्याचं. हे जे पूर्ण बेस आहे तो पूर्ण मगरीच्या वरती जी छात म्हणजे पाटाण बोलता येईल ती आहे. आता आपण जाऊयात मंदिरामध्ये. तर आता आपण मंदिरात आहोत. बघू शकता मंदिर महादेवाचं मंदिर आहे. मागे शिवलिंग आहे, कर्णेश्वर महादेवाचं मंदिर आहे, मागे शिवलिंग आहे ते. तर आता आपण इथल्या मंदिराची माहिती घेऊया पुजाऱ्यांकडून. तर चला जाऊया.
नमस् पार्वती पदे हर हर महादेव. आता हे मंदिर आहे ना, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिवमंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. हात हातोडा आणि छनीन तयार केले. त्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही आहे. रात्रीतलं मंदिर म्हणतात. आता आत घ्या. आज पार्वती माता आहे, शिवाय शिव पार्वती आहे. हा पार्वतीचा पाचवा कळस आहे, म्हणून आपण शुभ कार्याला 5 कळस वापरतो, घागरी वापरतो आणि पाचव्या घागरीवरती शिव पार्वती आहे म्हणून इथे पूजा करायची. पार्वतीचा कळस आहे. हे बघा, शंखांच्या कळ्या बनवल्यात, म्हणून आपल्या घरातले देवाऱ्यातले शंख वाजतात, झाडावरच्या कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. म्हणून व्यवहारामध्ये शंखाने संशय घ्यायचा नसतो. शंख वाजतात, कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. असे 5 ठिकाणी 5 कळस घागरी आहेत त्या 5 ठिकाणी.
इथे ब्रह्मदेव आहेत ते का, पलीकडे सूर्यदेव आहे. म्हणून ह्याच मंदिर अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात. पायामध्ये 7 घोड्यांचा रथ आहे, डोक्यावरती 12 राशी आहेत. 12 राशी सूर्याभोवती फिरतात, म्हणून सूर्यदेवांना 12 राशींचा राजा म्हणतात. म्हणून आपण सकाळी सूर्यदेवांचं दर्शन घेतो, सूर्योपासना करतो, आराधना करतो. ग्रह कुठला असून दे, शनी, राहू, मंगळ, केतू, 12 ग्रह सूर्यदेव शांत करतात, म्हणून सूर्यदेवांचं दर्शन घ्यायचं. हातामध्ये अमृत कलश आहे, दोन्ही साईडला 2 सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण.
कर.
5 पांडवांची 5 ठिकाणी 5 ताट आहेत. आणि पांडव जेव्हा अज्ञात असत होते त्या धनुर्विद्येला परशुराम होते आणि परशुरामनं पांडवांना सांगितलं होतं सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता. म्हणून कर्ण महायुद्धानंतर कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बांधत होते. मंदिर बांधत असताना इथून अर्धा किलोमीटर जाखमाता देवी आहे, ती पहाट होण्यापूर्वीच कोंबडीच्या रूपानं ओरडली. पांडवांना वाटलं खरंच पहाट झाली, ताटावर जेवले, ताटं उलटी जेवले, नंतर निघून गेले. पण कौरव पांडवांच्या पाठीवर होते. पहाटेपूर्वी मंदिर तयार नाही झालं, मंदिर अपूर्ण राहिलं. ते जर तयार झालं असतं तर पांडवांना परत अज्ञातवासात 12 वर्षे जावं लागलं असतं. म्हणून या मंदिरला वरती कळस झाले नाहीये. आणि जाखमाता देवी पहाट होण्यापूर्वीच कोंबडीच्या रूपानं खोटं ओरडली. पांडवांना वाटलं पहाट झाली, ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवले, नंतर निघून गेले. ती 5 पांडवांची 5 ठिकाणी 5 ताटं. आता इथून 20 किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ते छत्रपती संभाजींचे सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की 5 मिनिटं लागतील. इथून खाली गेलात की 3 नद्यांचा संगम आहे, अलकनंदा, वरुण आणि शास्त्री, आणि 3 यांच्या संगमावरचं संगमेश्वर. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलंय, खरं संगमेश्वर हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे तिथेच पूर्वी सरदेसाई यांचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं. आणि तिथेच सरदेसाईंच्या राजवाड्यामध्ये छत्रपती संभाजींना पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं. पुण्यापासून 17 किलोमीटर आळंदीजवळ वढू बुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे भीमा भामा इंद्राणीचा, तिथे संभाजींची हत्या झाली, तिथे समाधी आहे. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर, पण कोकण तळ, तळ कोकण, गमिनी कावा, कसबा संगमेश्वर, ते संगमेश्वर. आता इथून 40 किलोमीटर मार्लेश्वर आहे, उंच पहाड आहे, पहाडमध्ये गुहा आहे, गुहेमध्ये जिवंत नाग आहे, धबधबा आहे. मार्लेश्वर सृष्टी सौंदर्य आहे, शांत वातावरण आहे, कैलासपतीचं दर्शन मिळतं, नागराजांचं दर्शन मिळतं, हस्तकलेचं आणि शिल्पकलेचं उत्कृष्ट मन असलेलं हेमाडपंथी कर्णेश्वर मंदिर. ओम नमः पार्वती पदे, हर हर महादेव, गुरुदेव दत्त, शिवारा संभाळ करा.
हर हर महादेव. आता आपण पुजाऱ्यांकडून माहिती घेतली या मंदिराची. काहीतरी एका रात्रीचे मंदिर बांधलेलं आहे. वरती आपण बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी, थांबा. तर इथे सगळ्या म्हणजे देवांच्या मूर्त्या वगैरे आहेत मंदिरामध्ये. नक्षी पण बघू शकता ही कशी आहे.
तर बघू शकता इकडे गणपतीची मूर्ती आहे स्टार्टिंगलाच मंदिराच्या खांबावरती. आणि वरती इकडे खूप सारे देवांच्या प्रतिकृती आहेत. हे बघा, समोर विष्णू भगवान आहेत. हे बघा, हे पांडवकालीन मंदिर आहे, खूप जुनं आहे. इकडे संभाजी महाराज, शिवाजी महाराज सुद्धा येऊन गेलेले आहेत. जेव्हा कधी तळकोकणात आले तेव्हा इकडे मंदिरामध्ये येऊन गेलेले आहेत. आणि वरती आपण चक्र पण बघू शकता कशा प्रकारे बनवलं आहे. म्हणजे तेव्हाची कारिगिरी आणि आत्ताची कारिगिरीमध्ये खूप फरक आहे. हे जेवणाचं ताट आहे पांडवांच्या. इकडे पण सेम तसंच आहे वरती. इकडे बनवता आलं नाही. हे बघा, चक्र जो वरता तो समोरून जो चक्र होता तो इकडे अर्धवटच चक्र आहे. आणि इकडे पांडव बसायचे याच्यावरती. एक आणि हे 5 कलश, एक तर त्या साईडला एक आहे तिकडे, 2, हे 3 आणि इकडे बाहेर 4. हे बघा,
फोटो निकाल सकते हैं। हाँ, ये फिर से रखने भी है।
बघू शकता आपण ही विष्णू भगवानाची मूर्ती आहे. आणि हा याच्या हात तोडलेले आहे.
इधर है, बेडरूम में।
म्हणजे हे जे पुरावे आहेत ते ओरडून सांगतात की ही लढाई जी झाली ती धर्माची लढाई होती.
हाँ हाँ, ये काय घर
खूप म्हणजे ऐतिहासिक मंदिर आहे. इकडे जास्त कोण येत नाही आहे. तर माझं सगळ्यांना म्हणजे एक सांगणं असेल की सगळ्यांनी येऊन जावं एकदा मंदिर, एकदा बघून जावं, प्राचीन कलाकृती बघून जावं. तसं तर सेम मंदिर आहे तसंच दगडाचं एकदम पूर्ण पाषाणाचं. आणि हे आतमध्ये शिवलिंग आहे. तर आता आपण जाऊया आतमध्ये.
तर आता आपण आलो सरदेसाईंच्या वाड्याच्या इथे. हा जो मागे बघू शकता तो हा सरदेसाईंचा वाडा. इथंच संभाजी महाराज न्यायनिवाडा करायला आले होते आणि इथे आपल्याच माणसाने संभाजी महाराजांसोबत घात केला होता, गणोजी शिर्के यांनी महाराजांसोबत घात केला होता आणि मुकर्रब खानाला कोल्हापूरवरून इकडे संभाजी महाराजांना पकडण्यासाठी बोलवलं. तर आता आपण बघूया आतमध्ये जाऊन. रस्ता तर थोडा चिखल वगैरे, तर आपण आतमध्ये जाऊया. हा असा रस्ता आहे इथून. हाच तो वाडा जिथे संभाजी महाराज आले होते, इथेच न्यायनिवाडा करत होते. आता पूर्ण खाली पडला आहे, म्हणजे अजीर्ण अवस्थेत आहे हा वाडा. हा पूर्ण वाडाच आहे ना? हा पूर्ण वाडाच आहे. वाड्याच्या मागच्या साईडला इकडे बघू शकता, वाड्याचे थोडेफार अवशेष उरलेले आहेत. किती मोठा वाडा असेल म्हणजे इकडे. हे बघा, हे बघा, हे दोन खांब दिसत आहेत. अजूनसुद्धा खाली आहे, बट आता जंगल आहे म्हणून आम्ही खाली जात नाही आहे. पाऊस पण आहे, पावसाळ्याच्या आतमध्ये जाता येत नाही. हा जो पूर्ण आहे इथून वाडा चालू होतो तो पूर्ण इकडे असा आहे इथपर्यंत. खूप मोठा वाडा होता. तर इकडेच कुठेतरी संभाजी महाराजांना पकडलं, गणोजी शिर्क्याने घात केला होता महाराजांसोबत. तर आपण अजून एका मंदिरात आलो. हे पण प्राचीन मंदिर होतं, पण ते अजीर्ण अवस्थेत झालं, त्यामुळे नंतर नवीन बांधकाम उभं केलं याचं. तर आता आपण कालभैरवाच्या मंदिरात आहे. आणि हा इकडे कार्तिक स्वामींचं मंदिर आहे. आणि माझ्या मागच्या साईडला बरोबर ज्ञानवापी कुंड, हे बघा इकडे कुंड आहे, तेही तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. पण आधी आपण मंदिरातून बाहेर पडून येऊया. तर हे कार्तिक स्वामींचं मंदिर आहे आणि हे श्री कालभैरवाचं मंदिर आहे. हे सुद्धा खूप प्राचीन मंदिर होतं. तर हे असं प्रांगण आहे, श्री कालभैरवाचं मंदिर आहे. त्या मंदिराचा गाभारा बंद आहे.
सगळी आता काय रेट चालू आहे, काय कसं
हे बघू शकता, श्री कालभैरवाचं आहे आतमध्ये. कालभैरवाचं मंदिर आहे. आतमध्ये भगवान कालभैरव आहे, रिद्धी सिद्धी आणि आई भैरी भवानी. आई भैरी भवानी ही पूर्ण कोकणाची आराध्य दैवत आहे, म्हणजे कुलस्वामिनीच आहे. तर आता आपण कार्तिक स्वामींचं मंदिर बघू. मला वाटतं महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर असेल ते. हे बघा कार्तिक स्वामी.
महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर असेल हे, जिथे कार्तिक स्वामींची मूर्ती आहे. बाकी कुठेच नाही भेटणार बघायला. आणि हे कायला भैरव. तर हे कुंड आहे पाण्याचं, खूप पुरातन दिसतंय असं कुंड आहे. मला वाटतं पहिले इकडे पिण्याचं पाणी वगैरे येत असतं. म्हणजे तुम्ही बांधकामावरतूनच समजेल की खूप जुनं हे आहे कुंड आहे. तर आता आपण दर्शन घेऊन निघालोय, सगळं व्यवस्थित बघितलेलं आहे. आता आम्ही घरी जातोय.